नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार, तुम्ही पाहतात Crime News India. Crime News इंडियामध्ये सर आपलं स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
सर, आपलं नाव?
अ, मी डॉक्टर विशाल येवले, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय, सोलापूर.
अ, तर सर, इथं आपण सहाय्य अ, उपायुक्त म्हणून जिल्हा पशुधन अ, सा- पशुधन विभाग इथं सर कधीपासून कार्यरत आहेत?
या कार्यालयामध्ये मी अठरा मार्च दोन हजार चोवीसपासून सहाय्यक आयुक्त या पदावर कार्यरत असून अ, एक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त या कार्यालयाचा अ, प्रभारी चार्ज सांभाळत आहे.
सर, तर ठीक आहे. तर ही जी पोस्ट आहे सर, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त या <clears throat> पोस्टवरती सर आपण इथं कार्यरत आहेत. सध्या काय घडामोडी आहेत ऑफिसच्या? तर अ, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त या पदावर सर आता कार्यरत असताना तर या थोडक्यात कामाची प्रणाली कशा पद्धतीची असते?
पशुसंवर्धन विभाग हा अ, राज्य शासनाचा एक अ, सर्वाधिक जुन्या विभागापैकी एक विभाग आहे आणि राज्यातील सर्व पशुधन या विभागामार्फत अ, त्या पशुधनाला सेवा मुख्यत्वे पुरवली जाते. विभागाचं मॅन्डेट ते आहे की आजारी पशुधनाला सेवा देणे, पशुधनाचं ब्रिडिंगचं काम करणे, सोबतच प्रशासकीय कामामध्ये अ, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनासुद्धा आमच्या कार्यालयामार्फत राबवल्या जात आहेत. तर अ, आत्तापर्यंत पशुसंवर्धन विभाग हा दोन जागी विखुरलेला होता, एक तर राज्यस्तर आणि दुसरा स्थानिक स्तर. स्थानिक स्तरामध्ये जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मुख्यत्वे जिल्ह्यातील बऱ्याचशा संस्था ह्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गतच कार्यरत होत्या. जर सोलापूरचा विचार केला तर सोलापूरमध्ये दोन दोनशे तीन संस्था जिल्हा परिषदेच्या अंतर्गत कार्यरत आहेत आणि सहा राज्य शासनाच्या अंतर्गत. परंतु दहा दहा दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार राज्य राज्यस्तर व शासन अं, राज्यस्तर व जिल्हा परिषद स्तर दोन्हीचे एकत्रीकरण होऊन एकच जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, ज्याचं कार्यालयाचं नाव नं आता जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय याच्यामध्ये करून दुग्ध व्यवसाय व पशुसंवर्धन विभागाची य- पुनर्रचना करण्यात आलेली आहे. सध्या त्याची अंमलबजावणी सुरू आहे.
तर सर ठीक आहे. तर आता सांगितलं की सर्व म्हणजे स्टेटला आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद हे जे चालतं तुमचं पशुधन विभाग आता सध्या एकच केलेलं आहे. तर अ, <clears throat> उपायुक्त म्हणून सर कशा पद्धतीचं कामकाज असतं आणि काय योजना असतात, ते योजना राबवण्याचं काम करत असतात आपण?
बरोबर. उपाय अं, राज्य शासनाच्या योजना आहेत, याच्यामध्ये केंद्र शासनाच्याही योजना आहेत. केंद्र सरकारच्या केंद्र शासनाच्या अं, राष्ट्रीय पशुधन अभियान या योजनेअंतर्गत स्मॉल रुमिनंट सेक्टर, ज्याला आपण शेळी व मेंढी तसेच पोल्ट्री, याच्यामध्ये देशी व सुधारित पोल्ट्री आणि अं, सायलेज मेकिंग ज्याला आपण मुरघास म्हणतो, तर मुरघासची योजना, अशा पद्धतीच्या योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या फंडिंगकडून राबवल्या जातात. आणि राज्य शासनाच्या राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना, रानायो म्हणतो आपण त्याला, ह्याच्यामधून सुद्धा शेळी गट वाटप, गाय किंवा म्हैस गट वाटप आणि मांसल कुक्कुट पक्षीगृह बांधकाम अशा तीन योजना या कार्यालयामार्फत राबवल्या जात होत्या. आता सध्या यावर्षीच्या योजनांची निवड प्रक्रिया झालेली आहे. आता जसा निधी येईल त्या पद्धतीने लाभ देण्याची प्रक्रिया सुरू होईल.
सर ठीक आहे. सरासरी सर एका वर्षामध्ये किती लोकांना याचा लाभ घेतात आणि लाभ लाभ घेणारे हे लोक कसे कसे कोणती योजना असते लाभ घेण्यासाठी?
मुख्यत्वे आज रोजी एकही योजना ऑफलाईन पद्धतीने, एकही योजनेचे अर्ज ऑफलाईन पद्धतीने घेतले जात नाहीत. राष्ट्रीय पशुधन अभियानचं उद्यमी मित्र डॉट कॉम नावाचं पोर्टल आहे, वेबसाईट आहे उद्यमी मित्र डॉट कॉम. तसेच राज्यस्तरीय योजनांसाठी हंगामी महा बी एम एस नावाचं पोर्टल असतं, त्याचं ॲपसुद्धा आहे. लाभार्थी किंवा पशुपालक ज्याला योजना आवश्यक आहे त्यांनी आपल्या घरी बसून आपल्या मोबाईलवरून किंवा नजीकच्या ऑनलाईन सेवा केंद्रात जाऊन आपला अर्ज करायचा असतो. आता अर्जात लाभार्थी किती, राज्यस्तरीय योजनेमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला निधी प्राप्त होतो त्या पद्धतीने लोकसंख्येच्या नुसार तालुका वाईज तालुकानिहाय त्याचं आपण लाभार्थी संख्या निश्चित करून त्यांना ऑनलाईन पद्धतीने निवड झालेल्या लोकांना लाभ देण्याचं काम करत असतो. आणि राष्ट्रीय पशुधन मार्फत मात्र जो माणूस अर्ज करेल त्यांना लाभ, पात्र लाभार्थी, प्रत्येक पात्र लाभार्थ्याला लाभ देण्याची प्रक्रिया सुरू होती. परंतु राष्ट्रीय पशुधन अभियान ही योजना मागच्या पंधरा दिवसापासून स्थगित करण्यात आलेली आहे व पुढील आदेश येईपर्यंत किंवा पुढील सूचना येईपर्यंत नवीन अर्ज घेण्याचं कामकाज सध्या बंद केलं करण्यात आलेले आहे.
तर सर उपायुक्त म्हणून इथं तुम्ही कार्यरत आहात, तर या ऑफिसमार्फत किती लोकांचं कामकाज चालू असतं आणि या ऑफिसचं ध्येय काय आणि उद्दिष्ट काय असतं?
उपायुक्त कार्यालय हे मुख्यत्वे पशुसंवर्धन खाते आणि प्रत्यक्ष पशुसंव पशुवैद्यकीय संस्था ह्याच्यातून दुवा यांच्यातला दुवा म्हणून हे कार्यालय का कार्य करत होतं. आतापर्यंत आपल्या डायरेक्ट अधीनस्थ फक्त सहा संस्था होत्या आणि इतर त्या सहा संस्था प्लस दोनशे तीन ज्या जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ संस्था होत्या या सर्व संस्थांचं तांत्रिक कामकाजाचं रिपोर्टिंग आपल्या या संस्थेमार्फत होणं होत होतं. तसेच या सर्व जिल्हा परिषद संस्थ स्तरावरील सर्व जे प्रस्ताव आहेत ते व्हाया हे हे ऑफिस जात होते. म्हणजे या ऑफिसचं कामकाज मुख्यत्वे संनियंत्रण असंच होतं, डायरेक्ट अधीनस्थ न राहता त्रयस्थ संनियंत्रण या पद्धतीने या ऑफिसचं कामकाज चालू होतं आतापर्यंत.
सर आता बरेच काय पशुधन विकास अधिकारी सगळे काम करतात, पर काही खाजगी लोक त्याच्यात प्रॅक्टिशनर म्हणून कार्यरत असतात, तर त्यांना काय नियमावली आहे आणि त्यांचं काय शिक्षण झालं व्हायला पाहिजे?
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पशुवैद्यकीय सेवा देण्यासाठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे आणि state veterinary council, Maharashtra state veterinary council, ज्याला आपण शॉर्टमध्ये एम एस व्ही सी म्हणतो आणि मराठीत महाराष्ट्र राज्य पशुवैद्यक परिषद म्हणतो, त्याचं रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. रजिस्ट्रेशनसाठी ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. तर याच्यामध्ये डिप्लोमा होल्डर्स आहेत, पशु प- पशुवैद्यकीय डिप्लोमा होल्डर्स, शासनमान्य डिप्लोमा कॉलेजमधून ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे असे डिप्लोमा होल्डर्स शासकीय किंवा रजिस्टर्ड वेटनरियनच्या अंडर किरकोळ सेवा देऊ शकतात. आणि कृत्रिम रेतन काम करणारे जे जे मंडळी आहेत ते कृत्रिम रेतनाचा ऑथराईज संस्थेकडून प्रशिक्षण घेऊन कृत्रिम रेतनाचं काम करू शकतात. राज्याने बोव्हाइन ब्रीडिंग ॲक्ट हा ॲक्ट आणल्यामुळे आता सध्या त्याच्यामधून सर्व कृत्रिम रेतन सेवादात्यांची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू आहे. यामार्फत कृत्रिम रेतन सेवा ही सुद्धा ऑर्गनाइज्ड वेनं आणि रजिस्ट्रेशन पद्धतीनं दिली जाणार आहे. तर त्याच्यासाठी लवकरात लवकर सर्वांनी नोंदणी करा असं आपण आवाहन केलेलं आहे. तालुका स्तरावर आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे की याच्यामध्ये काय करायचं आहे आणि नोंदणीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. येत्या एक दोन महिन्यामध्ये सर्व कृत्रिम रेतन सेवादात्यांची नोंदणी आपण करणार आहोत.
तर आम्ही सर्वे करत असताना असे बरेच काही मंडळी आढळून येतात की आम्हाला डेअरी डिप्लोमा केला आहे दुग्ध व्यवसाय वाढण्यासाठी, आणि हे लोक परत कृत्रिमरित्या ते म्हणजे गाई असेल, म्हैस असेल, याच्यावरती ते प्रक्रिया करत असतात. तर ह्यांना अलाउड आहे का असं करणं?
कृत्रिम रेतन करण्यासाठी मान्य शासन मान्यता प्राप्त कृत्रिम रेतन तंत्रज्ञ प्रशिक्षण संस्था आहेत, त्या संस्थेकडून त्यांनी प्रशिक्षण घेतलं असल्यास त्यांना ते अलाउड आहे. आणि आता या बोवाइन ब्रीडिंग ॲक्ट अंतर्गत रजिस्ट्रेशन देताना रजिस्ट्रेशन नसणारा माणूस त्याच्यामध्ये ती सेवा देऊ शकत नाही आणि रजिस्ट्रेशन देताना आपण त्यांच्या विहित संस्थेकडून त्यांनी प्रशिक्षण घेतलं आहे काय आणि त्यांची कॉम्पिटन्सी आहे काय हे चेक करूनच त्यांना आपण कृत्रिम रेतन सेवा तंत्रज्ञ ह्याचं रजिस्ट्रेशन देणार आहोत.
असा एखादा व्यक्ती आढळला तर तो कोणत्या संकेतस्थळावरती काही नागरिक असतील किंवा आपले सोशल मीडियावरती काही पत्रकार लोक काम करत असतात, तर त्यांनी कुठल्या संकेतस्थळावरती ते डॉक्युमेंट तुमच्याकडं म्हणजे आता जिल्ह्यातील असेल तर जिल्ह्याकडे पाठवावी किंवा तुमच्या कौन्सिलला पाठवावी?
कशा संदर्भामध्ये?
आता एखादा व्यक्ती असा आढळून आला तर त्याचे काही फोटोज असेल काय असेल, हा, तर ते तुमच्या ऑफिसकडे पाठवावं की ना नागपूरला कौन्सिलकडे त्यांनी पाठवावं?
कृत्रिम रेतन सेवा देताना, येस,
आणि
काउन्सिलकडे पाठवलेलं योग्य राहील आणि आमच्याकडे पाठवलं तरी आमच्या माध्यमातून आता प्रत्येक माणसाला काउन्सिल माहीत असेल असंही नाही, परंतु सर्वसाधारण नागरिकांच्या सोयीसाठी जर आपल्याकडे अशा पद्धतीच्या तक्रारी आल्या तर ह्याला तक्रारीचं निवारण करणे किंवा तक्रारीवर ॲक्शन घेण्याचे अधिकार काउन्सिलला असल्यामुळे आपण सदरचा पत्रव्यवहार आपल्याकडून काउन्सिलकडे विहित मार्गाने पाठवत असतो.
हम्म ठीक आहे सर. तर कौन्सिलचं उल्लंघन करणाऱ्याला कोणत्या कलमाने गुन्हा दाखल होतो?
काउन्सिलच याच्यामध्ये रिकमेंड करते आणि कलम म्हणण्यापेक्षा हा मेजर गुन्हा नसतो आणि जी काउन्सिल जी शिक्षा देते ती शिक्षा याच्यामध्ये हे करावी लागते आणि ते पूर्णतः अधिकार त्याचे काउन्सिलला आहे.
सर ठीक आहे सर. तर आता पशु, तर पशुमध्ये सर काय पिलं असेल, पशूंचे पिलं असेल, ह्याचा आता इथे या केंद्रामध्ये काय अं, म्हणजे लोकांना जर घेण्यासाठी यायचं असेल तर शासनाचे काय योजना आहे आणि त्या योजनेमार्फत तुम्ही ते वाटप करत असता?
नाही, आपल्याकडे जे कृत्रिम शासकीय पोल्ट्री आहे ती सध्या पशुधन नसल्यामुळे म्हणजे कोंबड्या नसल्यामुळे बंद आहे.
हम्म.
त्याचा रिव्हायवलचा प्लॅन चालू आहे आणि रिस्ट्रक्चरिंगमध्ये ही स्टेट लाईव्ह स्टॉक बोर्डकडे गेलेला आहे. तर लवकरच त्याला त्याच्यामध्ये पशुधन प्राप्त करून घेण्यासाठी बोर्डाच्या मार्फत प्रयत्न करण्यात येतील. आणि शासनाच्या योजना जर पिलांच्या बाबतीत म्हणाल तर राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय योजनांच्या माध्यमातून आपण पिलं वाटप करत असतो.
सर ठीक आहे. तर तर जिल्हा पशुधन उपायुक्त म्हणून सर आपण शेतकऱ्यांना काय आवाहन कराल म्हणजे आपल्या Crime News India च्या माध्यमातून?
सर्व शेतकऱ्यांसाठी एकच आवाहन करावं करावं वाटेल की आज रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि अतिशय अनस्टेबल इकॉनॉमीमध्ये एकमेव स्टेबल गोष्ट आहे ती म्हणजे पशुसंवर्धन. अगदी अनादी काळापासून चालत आलेला हा व्यवसाय, अनादी काळापासून आपण भावनिक होतो, सध्या आपण व्यावसायिक आहोत आणि व्यावसायिक पद्धतीने हा व्यवसाय करताना जास्तीत जास्त नवीन तंत्रज्ञानाचा आपण अवलंब करावा, आपल्या शासकीय यंत्रणा यंत्रणेमध्ये सहभाग व्हावं, शासकीय सेवा प्राप्त करून घ्याव्यात व आपण जिथे अडचणीत याल तिथं निश्चितच आमच्याकडे संपर्क करावा.